तर बघा की आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जो जागतिक कीर्तीचा शास्त्रज्ञ आहे तो म्हणजे आईन्स्टाईन. बघा, तर त्या आईन्स्टाईनचा जो जीवन प्रवास आहे किंवा आईन्स्टाईन हा शास्त्रज्ञ कसा घडला, त्या आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाविषयी जी काही महत्त्वपूर्ण माहिती आहे ती आपण काय करणार आहोत, आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर बघा की आईन्स्टाईन हा एक जागतिक कीर्तीचा शास्त्रज्ञ आहे, लक्षात घ्या विद्यार्थी मित्र. आणि आईन्स्टाईनकडून काही ज्या प्रेरणात्मक गोष्टी आहेत किंवा विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, माणूस जसा प्रसिद्धीला येतो तशी जग त्याची काय करायला लागतं, स्तुती करायला लागतं, जग त्याची वाहवा करायला लागतं. जग म्हणतो ह्याच्यासारखा माणूस या जगामध्ये नाही. परंतु लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, ज्यावेळी इनिशियल स्टेजमधून अदरवाईज आपण त्याला शून्यातून विश्व उभारण्याची एक संकल्पना म्हणतो, त्यामध्ये हे सगळ्या शास्त्रज्ञांचा समावेश होत असतो. विद्यार्थी मित्र बघा की जो आईन्स्टाईन आहे त्या आईन्स्टाईनचे जे काही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. अणुविज्ञानाचा जनक तसेच सापेक्षवादाचा सिद्धांत मानणारा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा महान शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईनचा जन्म चौदा मार्च अठराशे एकोणऐंशी साली उल्मा या जर्मनीतील गावी झाला. बघा की जो अल्बर्ट आईन्स्टाईन आहे याचा जन्म कधी झाला? बघा की अल्बर्ट आईन्स्टाईनचा जन्म चौदा मार्च अठराशे एकोणऐंशी ला झाला. म्हणजे बघा की अल्बर्ट आईन्स्टाईनचा जन्म चौदा मार्च अठराशे एकोणऐंशी ला झालेला आहे. बघा, सॉरी, आपण एकोणनव्वद लिहिलं, परंतु त्याचा जो जन्म आहे तो अठराशे एकोणनव्वद ला झाला आहे. म्हणजे अल्बर्ट आईन्स्टाईनचा जन्म कधी झाला? चौदा मार्च अठराशे एकोणऐंशी ला झाला. आणि तो कुठे झाला? तर उल्मा, उल्मा नावाचं गाव आहे. तर उल्मा नावाचं गाव कुठे आहे? तर उल्मा नावाचं गाव कुठे आहे? उल्मा नावाचं गाव जर्मनी या देशामध्ये आहे. जर्मनी या देशात उल्मा नावाचं काय आहे? गाव आहे. आणि त्या उल्मा नावाच्या गावामध्ये अल्बर्ट आईन्स्टाईनचा जन्म झाला. विद्यार्थी मित्र बघा की अल्बर्ट आईन्स्टाईनचा जन्म कधी झाला? तर अल्बर्ट आईन्स्टाईनचा जन्म हा चौदा मार्च अठराशे एकोणऐंशी साली झाला. आणि उल्मा हे जे जर्मनीमध्ये गाव आहे तिथे अल्बर्ट आईन्स्टाईनचा जन्म झाला. त्यानंतर अल्बर्ट आईन्स्टाईनने कशावरती काम केलं? तर अणुविज्ञानाचा त्याला जनक म्हटलं जातं. अणुविज्ञानाचा त्याला काय म्हटलं जातं? जनक म्हटलं जातं. अल्बर्ट आईन्स्टाईनला अणुविज्ञानाचा जनक म्हणतात.
आणि नुसता अणुविज्ञानाचा जनक म्हणत नाही, तर त्याने सापेक्षवादाचा सिद्धांत सुद्धा दिला. सापेक्षवादाचा सिद्धांत आहे तो सुद्धा दिला. बघा, अल्बर्ट आईन्स्टाईनने सापेक्षवादाचा सिद्धांत आहे तो सापेक्षवादाचा सिद्धांत सुद्धा त्याने काय केला की तुम्हाला सांगितलं. बघा विद्यार्थी मित्र, अणुविज्ञानाचा जनक तसेच सापेक्षवादाचा सिद्धांत मांडणारा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा महान शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईनचा जन्म चौदा मार्च अठराशे एकोणऐंशी साली उल्मा या जर्मनीतील गावी झाला. अठरा एकोणीसशे साली तो झुरिच विद्यापीठाचा पदवीधर झाला. विद्यार्थी मित्र, एकोणीसशे साल होतं आणि त्या एकोणीसशे साली झुरिच झुरिच नावाचं काय होतं, जसं आपलं आपल्याकडे मुंबई विद्यापीठ आहे किंवा मुंबई युनिव्हर्सिटी आहे, तसं झुरिच विद्यापीठात तो काय झाला, पदवीधर झाला, म्हणजे ग्रॅज्युएट झाला. म्हणजे आईन्स्टाईनचा बघा, आईन्स्टाईनचा जन्म कधीचा आहे, तर आईन्स्टाईनचा जन्म चौदा मार्च अठराशे एकोणऐंशीचा आहे. उल्मा या जर्मनीतील गावात, सॉरी उल्मा या जर्मनीतील देशात त्या जन्म झाला. तो अणुविज्ञानाचा आणि सापेक्षवादाचा सिद्धांत त्याने मांडला. एकोणीसशे साली झुरिच विद्यापीठाचा तो पदवीधर झाला. झुरिच हे एक विद्यापीठ आहे, ज्या पद्धतीनं बिट्स पिलानी किंवा अदर ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत त्याच पद्धतीने झुरिच विद्यापीठात तो काय झाला, पदवीधर झाला. अलीकडच्या काळात ज्या शास्त्रज्ञाचे नाव सर्व जगभर झाले त्याच्या अफाट कल्पनाशक्तीमधून इतर असंख्य शास्त्रज्ञ किंवा शास्त्रांचा थक्क करून सोडणारे विचार प्रवाह झाले, त्यामध्ये अल्बर्ट आईन्स्टाईन हा प्रमुख होय. गणित आणि भौतिकशास्त्र हे दोन त्यांचे आवडते विषय होते. या विषयातील असामान्य प्रभुत्वामुळे त्यांनी अनेक सिद्धांतांवर विचार करून नवीन सूत्रे सिद्ध करण्यास सुरुवात केली. स्थल आणि काल या दोहोंचा अन्योन्य संबंध आहे. अथक परिश्रमानंतर एकोणीसशे पाच साली आपला सापेक्षवादाचा सिद्धांत त्यांनी जगापुढे आणला. म्हणजे स्पेशल थेअरी ऑफ रिलेटिव्हिटी म्हणतो, तर रिलेटिव्हिटीचा जो कन्सेप्ट आहे तो रिलेटिव्हिटी रिलेटिव्हिटी म्हणजे सापेक्षवादाचा सिद्धांत हा कुणी मांडलेला आहे, तर अल्बर्ट आईन्स्टाईनने मांडलेला आहे. स्थल आणि काल अर्थात स्पेस आणि टाइम या दोहोंचा अन्योन्य संबंध आहे. अथक परिश्रमानंतर एकोणीसशे पाच साली आपला सापेक्षवादाचा सिद्धांत त्यांनी जगापुढे मांडला. यामुळे अणूचे विभाजन झाले. म्हणजे ॲटम ॲटमचं डिस्ट्रीब्युशन आहे, ते ॲटमचं डिस्ट्रीब्युशन कशामुळे झालं, तर सापेक्षवादाच्या सिद्धांतामुळे किंवा रिलेटिव्हिटीमुळे अणूचं काय झालं, डिस्ट्रीब्युशन झालं. बघा, आणि विश्वात सर म्हणजे बघा की वक्राकृती सिद्धांत, विद्यार्थी मित्र, आज शाळेच्या पुस्तकामध्ये वक्राकृती सिद्धांत नाही. Even M S C physics करत असताना सुद्धा वक्राकृती सिद्धांत हा मी स्वतः एम एस सी फिजिक्स आहे आणि एम एस सी फिजिक्स करत असताना Normally theory of relativity, special theory of relativity, space आणि टाइम रिलेटेड जे काही फॅक्टर्स आहेत ते शिकवलेले आहेत, परंतु वक्राकृती सिद्धांत आहे. विद्यार्थी मित्र, किती महान कार्य आहे बघा या शास्त्रज्ञाचं. जन्म त्याचा चौदा मार्च अठराशे एकोणऐंशी ला झाला. उल्मा या जर्मनीतील देशात त्याचा जन्म झाला. उल्मा हे गाव आहे. अणुविज्ञानाचा जनक आणि सापेक्षवादाचा सिद्धांत अल्बर्ट आईन्स्टाईनने मांडला. एकोणीसशे साली बघा, त्याचा जन्म अठराशे एकोणऐंशी ला आहे. एकोणीसशे साली झुरिच विद्यापीठात तो पदवीधर झाला. रिलेटिव्हिटीचा शोध आईन्स्टाईनने लावला. ॲटॉमिक डिस्ट्रीब्युशनने रिलेटिव्हिटीचा शोध लागल्यामुळे झालं. त्याच्यानंतर जो महत्वाचा सिद्धांत आहे तो सिद्धांत कोणता आहे बघा की वक्राकृती सिद्धांत. बघा विद्यार्थी मित्र, वक्राकृती सिद्धांत. विद्यार्थी मित्र, किती महान शास्त्रज्ञ आहे बघा की या शास्त्रज्ञाच्या शोधामुळे आज जे काही विस्फोटक अणुहल्ले झाले ते या शास्त्रज्ञाने दिलेल्या फॉर्म्युल्यामुळे. बघा अणु सॉरी वक्राकृती सिद्धांत काय बघा, विश्वात सरळ रेषा नावाची चीज नाही, सर्व विश्व वक्राकृती आहे. विद्यार्थी मित्र हो, तो काय म्हणतो की विश्व कसं आहे तर विश्वच मुळात वक्राकृती आहे. आईन्स्टाईन नावाचा शास्त्रज्ञ काय म्हणतो की जे तुमचं असणारं विश्व आहे ते विश्व कसं आहे, वक्राकृती आहे. म्हणजे वक्राकृती सिद्धांत काय सांगतो तर आईन्स्टाईनचा वक्राकृती सिद्धांत काय सांगतो आपल्याला की या जगामध्ये सरळ रेषा नावाची चीजच नाही, सर्व विश्व हे वक्राकृती आहे. बघा, रॉयल सोसायटी ऑफ लंडन संस्था प्रबंध यांनी एकोणीसशे एकोणीसशे साली जगभर मांडला. आईन्स्टाईन हा कसा होता बघा. आता आईन्स्टाईनचे गुण कोणते? आईन्स्टाईन हा रसिक वृत्ती, प्रेमळ स्वभावाचा, मानवतावादी, जागतिक शांतता प्रस्थापनेसाठी तो सदैव प्रयत्नशील होता. एकोणीसशे एकवीस साली नोबेल मिळाले. एकोणीसशे पंचेचाळीस साली बघा विद्यार्थी मित्र, हे झाल्यानंतर एकोणीसशे पंचेचाळीस साली काय झालं की एकोणीसशे पंचेचाळीस साली एक दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात झाली. बघा त्यामध्ये याने लावलेल्या शोधाचा किती महत्वपूर्ण. एकोणीसशे पंचेचाळीस साली अमेरिका, बघा एकोणीसशे पंचेचाळीस साली अमेरिकेने कोणावर बॉम्ब टाकला? अमेरिकेने जपानवरती बॉम्ब टाकला आणि जपानवरती बॉम्ब टाकल्यामुळं हिरोशिमा, बरोबर आहे, जपानवरती बॉम्ब टाकल्यामुळं हिरोशिमा आणि नागासाकी, बघा हिरोशिमा आणि नागासाकी ही जी दोन शहरं आहेत ही बेचिराग झाली. बघा की एकोणीसशे पंचेचाळीस साली दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात झाली आणि अमेरिकेने जपानमधील हिरोशिमा आणि नागासाकीवर बॉम्ब टाकले आणि ते बॉम्ब टाकल्यामुळं आजही त्या शहरांमध्ये काय येत नाही? पिकं येत नाही. आणि आईन्स्टाईनचा महत्त्वपूर्ण फॉर्म्युला आहे ई बरोबर एम सी स्क्वेअर. बघा, असा हा थोर जागतिक कीर्तीचा आणि ज्याने गणित आणि भौतिकशास्त्रामध्ये आपलं महत्त्वपूर्ण योगदान दिलंय अशा शास्त्रज्ञाचा जन्म, अशा शास्त्रज्ञाचा मृत्यू अठरा एप्रिल अशा शास्त्रज्ञाचा मृत्यू अठरा एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी झाला. तर विद्यार्थी मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय आणि इथून पुढे आपण नवीन शास्त्रज्ञांच्या माहितीसह या यूट्यूब चॅनलमध्ये भेटणार आहोत. धन्यवाद.